पुण्यातल्या सिंहगड किल्ल्यावरती मित्रांसोबत फिरायला आलेला एक तरुण गायब झालाय आणि दिवसेंदिवस या प्रकरणामधलं गूढ वाढत चाललंय. गेली चार दिवस झाले सगळी यंत्रणा त्याचा शोध घेतेय, मात्र या चार दिवसामध्ये काय काय घडलं आणि या प्रकरणाला आता वेगवेगळे टर्न अँड ट्विस्ट कसे येत आहेत सगळं तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर या तरुणाचं नाव आहे gautam gaikwad. Gautam Gaikwad हा पुण्यातल्या सिंहगड जवळच्या किल्ल्यावरती मित्रांसोबत फिरायला गेला आणि खोल दरीमध्ये कोसळून बेपत्ता झाला अशी पहिल्यांदा बातमी आली. अर्थात यंत्रणा चार दिवस शोध घेत आहेत. पोलीस, वनविभाग, आपत्ती व्यवस्थापन आणि स्थानिक गिर्यारोहण संस्था सुद्धा तपास करतायत. मात्र आता यामधनं वेगवेगळे अंदाज जे आहेत ते व्यक्त व्हायला सुरुवात झाली आहे. गायकवाडसोबत नेमकं काय घडलं आणि या घटनेमागचं गूढ काय असे सवाल आता उपस्थित होत आहेत. त्याचं झालं असं, सिंहगड किल्ल्याच्या असलेल्या तानाजी कड्याच्या हवा पॉईंटजवळ गौतम गायकवाडचा पाय घसरला आणि तो खोल दरीमध्ये कोसळला अशी बातमी आली. चार दिवसापासून तो बेपत्ता तर आहेच, पण चोवीस वर्षीय गौतम हैदराबाद इथून आपल्या पाच मित्रांसह पुण्याला फिरायला आला होता. बुधवारी दुपारी साडेचार वाजता ते सिंहगडावरती आले आणि त्यावेळी संध्याकाळच्या सुमारास तानाजी कड्यावरती आले असता गौतम याने वॉशरूमला जायचं असं मित्रांना सांगितलं. बराच वेळ झाला मित्र वाट बघत बसले, मात्र तो आला नाही आणि त्यानंतर मित्रांनी त्याचा शोध घ्यायला सुरुवात केली. जवळच असणाऱ्या हवा पॉईंटजवळ त्याची चप्पल सापडली, मात्र तो दिसला नाही. या भागामध्ये मुसळधार पाऊस सुरू होता, वाऱ्याचा वेगही होता, यासोबतच धुकं होतं. या सगळ्याचा अंदाज न आल्यामुळे गौतम खोल दरीत कोसळला का असा प्रश्न निर्माण झाला आणि त्यावरूनच घटनास्थळी आपत्ती व्यवस्थापन, पुणे ग्रामीणचे पोलीस कर्मचारी आणि स्थानिक गिर्यारोहण पोहोचले. या सगळ्यांनी मिळून तरुणाचा शोध घ्यायला सुरुवात केली. गेले चार दिवस झाले त्याचा शोध सलग घेतला जातोय. जवळपास एक हजार फुटापर्यंत खोल असलेल्या दरीमध्ये उतरून आपत्ती व्यवस्थापन पथक त्याचा शोध घेतंय, मात्र ते सापडत नाहीये. गौतम हा मूळचा मराठी आहे, फलटणचा आहे. सिंहगड परिसरामध्ये त्याचे फोटो व्हिडिओ सुद्धा आता बघायला मिळत आहेत. अर्थात त्याच्या मित्रांनी ते शेअर केलेले आहेत. ते गड बघत आहेत, मित्रांसोबत मजा करतोय, हे सगळं बघायला मिळतंय. मात्र गौतमचा मोबाईल त्याने दुसऱ्या मित्राकडे दिला आणि त्यानंतर तो वॉशरूमसाठी गेला. बराच वेळ तो समोर आला नाही, सापडत नव्हता. अर्थात त्याच्याकडे फोनही नव्हता. मित्र हाका मारत होते, अंधार वाढत चालला होता आणि त्यामुळेच अखेर या मित्रांनी पोलिसांकडे धाव घेतली. आता पोलिसांनी या सगळ्या प्रकरणामध्ये दुसऱ्या बाजूने सुद्धा तपास सुरू केलाय. आता या सगळ्यामध्ये एक समोर प्रश्न आलाय तो म्हणजे हुडी घातलेली ती व्यक्ती कोण? त्याचं झालं असं की काल हवेली पोलिसांनी वनविभागाच्या वनसंरक्षण समितीच्या कोंढणपूर इथल्या उपद्रव शुल्क नाक्यावरचं C C T V footage तपासलं आणि त्यामध्ये गौतम बेपत्ता झाल्यानंतर दीड ते दोन तासानंतर एका व्यक्तीने हुडी म्हणजे टी शर्ट आणि त्याला जॉईन अशी टोपी असते ती डोक्यावरती घालून एका मोटारीच्या पाठीमागून चालत असल्याचं एक व्यक्ती जाताना दिसते. त्या व्यक्तीने तोंडसुद्धा लपवलेलं आहे.
मग ही तोंड लपवून जाणारी व्यक्ती कोण? ती gautam gaikwad आहे का? याबद्दल पोलीस तर काही फारसं सांगू शकले नाही. मात्र हे फुटेज त्याच्या नातेवाईकांना ते मित्रमैत्रिणींना दाखवण्यात आलं आणि त्यांच्यामध्ये सुद्धा तो आहे की नाही आहे याच्यामध्ये एकमत होत नाहीये. पण गौतम आणि त्याचे मित्र सिंहगडवर असताना त्यांनी काढलेला एक व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये पिवळ्या रंगाचा रेनकोट घातलेली जी व्यक्ती आहे ती gautam gaikwad आहे. कोंढणपूर टोल नाक्यावरती जे फुटेज मिळालेलं आहे, जे दोन सी सी टी व्ही आहेत, त्यामध्ये एक संशयास्पद व्यक्ती तोंड लपवून पळून जाताना दिसते. मात्र त्याचा जो वरचा टी शर्ट आहे किंवा जो रंगाचं कापड आहे तर ते पिवळं नाहीये, त्यामुळे परत एकदा कन्फ्युजन वाढत चाललेलं आहे. तरुणाचा शोध पोलीस अजूनही घेत आहेत. त्याच्या नातेवाईकांनी मिसिंगची तक्रार दाखल केलेली आहे. सी सी टी व्ही फुटेजही मिळाले, मात्र खात्रीलायक असं काही मिळत नाहीये. आणि त्यातनंच अचानक एक पुन्हा एक नवीन ट्विस्ट आला आणि ते म्हणजे गौतमने आर्थिक देवाणघेवाणीतून बनाव रचल्याचा संशय आता पोलिसांना येतोय. कारण त्याच्या फोनवरती दोन कॉल आले असं त्याच्या मित्राने सांगितलं आणि तो गायब झाल्याची बातमी बघितल्यापासून त्यांनी माझ्याकडनं काही लाख रुपये उसने घेतलेले आहेत अशा पद्धतीचं वक्तव्य जे आहे ते समोरच्या व्यक्तीकडनं करण्यात आलं होतं. त्यामुळे आर्थिक देवाणघेवाणीतून तो बनाव रचलेला आहे का किंवा तो गायब झालेला आहे का, करण्यात आलेला आहे का, असे अनेक प्रश्न जे आहेत ते समोर आलेले आहेत. पोलीस नेमकं काय म्हणतात ते बघूया.
काही दिसतंय का काही?
काही वेगळं म्हणजे असं दिसतंय याच्यात की त्यांनी त्याचा जो आहे मोबाईल फोन ते त्याच्या मित्राकडे तो ठेवून गेला होता.
हां.
ते मित्राचं असं म्हणणं आलं की अं, मला सकाळपासून दोन फोन आले की अरे गौतमचं काय झालंय आणि माझे दहा लाख होते. एक जण म्हणला माझे दहा लाख होते, दुसरा आठ लाख होते असं म्हटलं. तर अं, थोडंसं म, काही पैशाचे म्हणजे पैसे देण्यापासून वाचण्यासाठी काही बनाव वगैरे आहे का, ही पण शक्यता आम्ही पडताळतोय. किंवा ओरिजिनली काही ॲक्सिडेंट झाला आहे का, तर त्याचा पण आम्ही अ, शोध घेत आहोत.
हं. म्हणजे आर्थिक फसवणूक असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
अ, ब- सध्या तरी सध्या आणखीन म्हणजे एवढ्या लवकर बोलणं पण प्रायमरी जे अ, त्याच्या अ, मित्राचे जे अ, बोलण्यातून आलं तर अ, त्याच्यावरून कदाचित होऊ शकतं.
हं.
दरम्यान आज गौतमचे नातेवाईक सुद्धा पुण्यात आले होते आणि त्यांच्या म्हणण्यानुसार असा कुठलाही आर्थिक देवाणघेवाण नाही, त्याचा आर्थिक व्यवहार नाही आणि आमची परिस्थितीही इतकी म्हणजे हलाखीची नाही की आम्ही ते पैसे परत देऊ शकत नाही, त्यामुळे त्यामुळे तो गायब झाला असं जर होत असेल तर त्यात फारसं तथ्य नसल्याचं त्याच्या घरच्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे गौतम नेमका कुठे गेला, खरंच त्याचा काही अपघात झालेला आहे का, हा एक प्रश्न आहे. तो स्वतः निघून गेलेला आहे का, हा एक प्रश्न आहे. निघून गेलेली व्यक्ती गौतम गायकवाडच आहे का, हा सुद्धा एक मुद्दा आहे. आणि पोलिसांना नेमका अजून कशा कशाची बाजू बघणं बाकी आहे. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये अनेक संशय जो आहे तो व्यक्त केला जातोय, अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि गौतम गायकवाडचं नेमकं काय झालं याबद्दल आता पुण्यामध्ये चर्चा रंगताना दिसतंय. तुम्हाला काय वाटतंय? तुमच्यापैकी जे व्हिडिओ बघतात त्यापैकी कोणी गौतमला ओळखतं का? कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.